तेरा ऑगस्ट बदलापूर, शाळेतील दोन चिमुकल्यांवर अत्याचार. पंधरा ऑगस्ट पुणे, शाळेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न. वीस ऑगस्ट अकोला, शिक्षकाकडून सहा मुलींचा विनयभंग. वीस ऑगस्ट मुंबई ठाणे, मतिमंद मुलीवर अत्याचार आणि चांदीवालीमध्ये चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार. वीस ऑगस्ट लातूर, साडेचार वर्षाच्या मुलीशी लैंगिक छेडछाड. एकवीस ऑगस्ट नाशिक, साडेचार वर्षाच्या मुलीचं अपहरण करून अत्याचार. एकवीस ऑगस्ट मुंबई, अपंग अल्पवयीन मुलीवर अत्याचार. मुंबई खार, दोन अल्पवयीन मुलींचा विनयभंग. एकवीस ऑगस्ट पुणे, अल्पवयीन तरुणीवर मैत्रिणीच्या मदतीने दोन मित्रांनी केला अत्याचार. बावीस ऑगस्ट नागपूर, आठ वर्षीय मुलीवर शेजाऱ्यानेच केला अत्याचार. बावीस ऑगस्ट कोल्हापूर, दहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून हत्या. आठवड्याभरातच बारा घटना. शालेय मुलीवर अत्याचाराने हादरलाय पुरोगामी महाराष्ट्र. अत्याचाराच्या घटना वाढत असून घृणास्पद कृत्य करणाऱ्यांच्या मनात कायद्याची भीती राहिली आहे का नाही, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पण आता तुम्हाला काय वाटतं की या नराधमांना काय शिक्षा दिली पाहिजे आणि खरंच आपला महाराष्ट्र पुरोगामी झालाय का? नक्कीच कमेंट करून कळवा.